नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. जे जे नवं ते निलंग्याला हवं म्हणून सतत वेगवेगळे उपक्रम राबवत निलंगा तालुक्याच्या विकासासाठी अग्रभागी राहणारे निलंग्याचे भूमिपुत्र असलेले वृक्षप्रेमी गटविकास अधिकारी सोपान अकेले यांनी बदली झाल्याने येणाऱ्या काळात त्यांनी केलेल्या विविध उपक्रमशील कामाची नक्कीच येणाऱ्या काळात आठवण ठेवण्यासारखी आहे. नुकतीच निलंगा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान अकेले यांची बदली झाली असून त्यांच्या जागी पदोन्नतीने गटविकास अधिकारी म्हणून सतीश पाटील हे रुजू झाले आहेत. त्यानिमित्त सोपान अकेले यांना निरोप तर सतीश पाटील यांचे स्वागत कार्यक्रम येथील पंचायत समितीच्या सभागृहात संपन्न झाला. यावेळी त्यांनी केलेल्या विविध उपक्रमशील कामाची माहिती अनेकांनी दिली. एक कुटुंब प्रमुख कसा असावा, अधिकारी म्हणून काम करताना येणाऱ्या संकटाचा सामना कसा करावा, आपल्या कर्मचाऱ्यांकडून कशा प्रकारे काम करून घ्यावे यासह अनेक किस्से यावेळी विविध अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सांगितले. शासनाच्या योजना तळागाळातील जनतेपर्यंत कशी पोहोचेल यासाठी सतत एक पाऊल पुढे राहणारे अधिकारी म्हणून त्यांनी काम केले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी, विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांच्यासह सरपंच यांनी त्यांचा सत्कार केला. गटविकास अधिकारी सोपान अकेले हे वृक्षप्रेमी असल्याने नागराज न्यूजच्या वतीने सोपान अकेले व सतीश पाटील यांना वृक्ष भेट देऊन त्यांचा सत्कार केला. चला तर मग जाणून घेऊया अनेकांच्या प्रतिक्रिया.
विभागाचे कर्मचारी त्यांची एक सांगड या ठिकाणी त्यांनी घातली आणि त्याचं आज एक वटवृक्षामध्ये त्यांनी रूपांतर केलं या सर्वांच्या भावनामधून दिसून येतं. ज्या पद्धतीने आपण त्यांना सहकार्य केला आणि आपल्या पंचायत समितीचे एक चांगलं रेकॉर्ड आपण जिल्हा लेवलला ठेवला, महाराष्ट्रामध्ये ठेवला, तशाच पद्धतीचं सहकार्य आपल्याकडून मला निश्चित मिळेल, त्याबद्दल मला कोणतीही शंका नाही. आपल्याला सर्वांना मिळून त्यांनी अखिलेश साहेबांनी जे काही खरं तर मोठे मोठे कामं केले. आता घरकुलाच्या बाबतीत सांगितलं की 14-50 हजार टार्गेट आपल्याला आहे, असं एक त्यांनी आपल्यावर जबाबदारी दिली आहे. कामाचं ओझं खूप आहे, ते सर्वांनी मिळून आपण यशस्वीपणे आपण पार पाडू.
ऐकलं इथून आणि ते शब्दांचा संचय माझ्याकडे भरपूर आहे.
सगळ्यांच्या ह्याच्यातून ऐकलेले.
डिक्शनरी झाली.
डिक्शनरी पूर्ण भरली, दुसरी तयार करते. खरं सांगायचं तर मी MSW आहे, माझे पती पण MSW आहेत, पण त्यांच्याकडे आणखी BSW आहे आणि अनुभव खूप मोठा आहे. मी त्यांच्या पुढे कधीच जाऊ शकणार नाही. पण एक सांगते की मला भीती असायची मनामध्ये नेहमी की इतक्या मोठ्या जबाबदाऱ्या आहेत आणि हे एखादा व्यक्तीचा प्रश्न घेऊन आला ना तर त्याला आधी काय करतात.
कर्मचारी आणि सगळ्यांचं नागरिकांचा समन्वय आणि सगळी प्रक्रिया पूर्ण करून आपण हे करूया. आपण ऐकून घेतल्याबद्दल, मला 2.5-3 वर्ष, 2.5 वर्ष सहन केल्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण पाटील साहेबांना तर मदत करणार, ते पाटीलच आहेत, का नाही करणार? पाटलांनी सुद्धा जवळपास साधारणपणे 12-13 वर्ष काम केले इथं कृषी विभागात असताना, बरोबर आहे. खूप अभ्यास आहे साहेबांचा सुद्धा. आणि मला जसं बोळं बोळं माहित आहेत ना गावातले, तसं त्यांना सगळे शिवार माहित आहेत. सगळ्या शिवारामधले सगळे रस्ते, विहिरी, गोठे काय असेल त्यांना माहित आहे तो एरिया. त्यांचा अभ्यास पूर्ण झाला या तालुक्याचा. खूप मोठं काम केले साहेबांनी. सरकारी स्कीम्स वेगळ्या होत्या, कमी होत्या, हा वेगळा विषय, परंतु प्रत्येक गावच्या गाव, रस्त्याच्या रस्ते त्यांनाही माहीत आहे. पलीकडे कुलकर्णी साहेब बसले, तिकडे उपरनाथ साहेब बसले, बाकी सगळे यंत्रणा बसले. आता गेले ते शिक्षण विभागाचे वगैरे, शिल्पी मॅडम बसल्या होत्या, त्या गेल्यात. पण ही जी माणसं आहेत आपल्याला सखोल असं मार्गदर्शन खालून देतात, माहिती मिळते, संघटनांची यादी तयार होते आपल्यापाशी आणि मग त्याचं सॉर्टिंग करायचं आपण. सॉर्टिंग करत असताना माझ्याकडून थोडंफार कधी गफलत झाली असेल, चूक झाली असेल तर आपण त्या बाबतीत मार्गदर्शक आहात माझ्यासाठी, त्यामुळे मी पुढच्या कामात सुधारणा करेन. आपण ऐकून घेतलात, पुन्हा पुन्हा ऐकून घेतलात, त्याबद्दल धन्यवाद. आणि जाता जाता थोडंसं एक 2 मिनिटाचं गीत आहे, ते मी गीत म्हणतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. बनता है मेरा काम तुम्हारे ही काम से, बनता है मेरा काम तुम्हारे ही काम से, बनता होता है मेरा नाम तुम्हारे ही नाम से. तुम जैसे मेहरबान का सहारा दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. जब आ पड़ा कोई मुश्किल का रास्ता, मैंने दिया है तुमको मोहब्बत का वास्ता. जब आ पड़ा कोई मुश्किल का वास्ता, मैंने दिया है तुमको मोहब्बत का वास्ता.
बचपन तुम्ही के साथ गुजारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. जय हिंद.
जे जे नवं ते निलंग्याला हवं अशी मनात संकल्पना ठेवून जे गेली 27 महिने अविरतपणे कधीही न थांबता काम करणारे आमचे आदरणीय अकेले सर व तसेच या तालुक्यामध्ये पूर्वी पण सुरुवातीला रुजू झाले, नंतर प्रमोशन बाहेर गेले आणि परत निलंग्यामध्येच आपल्या एक भूमिपुत्र आहे आणि मला तिथंच आपलं कर्तव्य पार पाडायचंय या भावनेनं निलंगा तालुक्यामध्ये नुकतेच रुजू झालेले आदरणीय सतीश पाटीलजी सर, या दोघांचंही मनापासून मी स्वागत करतो आणि दोघांनाही शुभेच्छा देतो.
सर्व अधिकाऱ्यामध्ये सगळ्यापेक्षा वेगळं ज्याला आपण म्हणतो असे अकेले सर, त्यांच्या आडनावामध्ये अकेले असल्यामुळं 10 तालुक्यातले 9 अधिकारी एकीकडं आणि अकेले सर एकीकडं अशा पद्धतीचं काम त्यांनी या जिल्ह्याला करून दाखवलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जे सचिव लोक असतात मंत्रालय ठिकाणचे, त्या ठिकाणी ते GR काढण्याचे काम करतात, परंतु अकेले साहेब हे तालुक्यामध्ये बसून सचिवाला GR काढायला लावतात. असे अधिकारी म्हणजे अकेले साहेब. त्यांनी स्वतः नेहमी सारखं म्हणायचे, तळागाळातल्या कर्मचाऱ्यापासून त्यांना काम करण्याची पद्धत माहिती आहे आणि तालुक्याची भूमिपत्र असल्यामुळे जसं विलासराव सर मुख्यमंत्री असताना सारखं म्हणायचे की माझ्या लातूरसाठी एक कुठलंही काम असेल तर मी खास बाब म्हणून लातूरसाठी देणार. तसं साहेबांचं एक विशेष होतं की निलंग्यासाठी कुठलेही काम सगळ्यात 10 तालुक्यापेक्षा वेगळे काम असे करून दाखवलेले आहेत.
या पंचायत समितीमध्ये 2.5 महिन्याच्या कालावधीमध्ये आमच्या पंचायत विभागासोबत एक असं नातं जोडलेलं असतं. पंचायत विभाग म्हणजे BDO आणि पंचायत विभाग याच्याशिवाय पंचायत समिती चालू शकत नाही. ते त्यांनी 2.5 वर्षाच्या या कालावधीमध्ये माननीय अकेले सरांनी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम या पंचायत समितीमध्ये राबविलेले आहेत. त्यामध्ये 100 डेचा कार्यक्रम या पंचायत समिती अंतर्गत माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम सुरू करण्यात आला होता.
व्हिडिओ म्हणजे आमचे अकेले सर. कारण याचं छोट्या गोष्टी सांगतो. एमआरजीच्या वेळी सर गावाला मंजुरी करून द्यायचं काम तालुक्याचं आहे, अधिकाऱ्याचं आहे, मंजूर करून देतात. पण ते सत्य परिस्थिती आहे, 2900 वेळी एका तालुक्याला तो एकमेव व्हिडिओ देऊ शकतो हे आम्हाला अकेले साहेबांना माहीत करून दे. कारण आधी.